वतीने आज आम्ही आमचे लायन मेंबर विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ऐनवरे गावात आलेलो आहोत. ऐनवरे गावचे माजी सरपंच, विद्यमान तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे संजय जाधव यांनी आम्हाला दिलेल्या माहितीप्रमाणे निराधारांना आधार या संकल्पनेप्रमाणे लायन्स क्लब काम करते. आज विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ऐनवरे गावातील या तीन महिला भगिनींना महिनाभराचं जिन्नस लायन विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही देण्याचा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद या ठिकाणच्या माझ्या सरपंच जाधव साहेब यांच्या माध्यमातून, त्यांच्यामुळे आज या ठिकाणी आम्ही पोहोचू शकलो. तर लायन्स क्लब नेहमी अशा ठिकाणी पोहोचतो जिथे गरज तिथे लायन्स या ब्रीदवाक्याप्रमाणे चालणारी लायन्स क्लब खेड सिटी ही संघटना आमच्या मेंबर्सचे वाढदिवस अशाच आडगावामध्ये जाऊन साजरे केले जातात. किंबहुना हॉटेलमध्ये आम्ही कुठलाही कार्यक्रम आमचा नसतो, पण लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या मदतीला धावून जाणारी संघटना म्हणून आज नावारूपास आहे आणि त्याचं आज या ठिकाणी मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला बघायला मिळतंय. मी सर्व बांधवांच्या वतीने आणि लायन्स क्लबच्या वतीने विवेक कदम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असा आगळा वेगळा उपक्रम नेहमीच लायन्स क्लब राबवत राहील आणि लोकांच्या सेवेसाठी लायन्स नेहमीच कटिबद्ध राहील. धन्यवाद.